नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की भूमी आयोगामार्फत एक जी आर काढण्यात आलेला आहे. त्या जी आरमध्ये काय नमूद केले तर ते त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा. मित्रांनो मित्रांनो भूमी आयोगाच्या माध्यमातून एक जी आर पास करण्यात आलेला आहे. त्या जी आरमध्ये एक असं आढळून आले आहे की काही शेतकरी जे आहेत त्यांची अजून जमिनीची मोजणी ही झालेली नाही. अद्याप असं आढळून आलं आहे की भारतामध्ये टोटल एक कोटी साठ लाखापेक्षा जास्त शेतकरी हे खातेधारक आहेत आणि त्याच्यापेक्षा अजून का शेतकरी भरपूर प्रमाणात जमीन जी आहे त्याचं अजून का मोजणी ही न प्रमाणात झालेली नाही. तर त्या मोजणीसाठी भूमी भारत भूमी आयोग याच्यामार्फत जमीन मोजणी ही मोहीम राबवण्यात येणार आहे. याच्यामार्फत ज्या खातेधारकाचे किंवा शेतकऱ्यांची जमीन मोजणी ही झालेली नसेल तर त्यानुसार त्यांचा जमिनीचा आराखडा हा तयार करण्यात येईल, त्याची जमीन ही मोजण्यात येईल व परत पुन्हा ती जमीन आपल्या नकाशामध्ये ॲड करण्यात येणार आहे. तर यासाठी एक समिती नेमण्यात आली आहे. ती समिती संपूर्ण काम हे बघणार आहे मित्रांनो. तर यामध्ये काय होतं की जेव्हा आपण जमीन मोजू किंवा काही जे जमीन आहे पण ती आपल्या अद्याप नकाशामध्ये दाखवत नाही किंवा डे शासनाच्या पोर्टलला ती जमीन अजून अपडेट झालेली नाही, तर जम जमिनीच्या हा कुठल्याही प्रकारे उल्लेख हा केला जात नाही, पण त्या जमिनीवर आपण शेती करतो किंवा उत्पन्न देखील घेत घेतो, पण त्या जमिनीचा उल्लेख अद्याप आपल्या गव्हर्मेंट रेकॉर्डला अद्याप झालेला नाही. त्यासाठी एक स समिती नेमण्यात आलेली आहे आणि ती समिती संपूर्ण काम हे बघणार आहे. त्यानुसार श होईल तेवढंच एक आपल्या जमिनीची मोजणी ही करून घ्यायची मित्रांनो. मित्रांनो, टोटल सत्याहत्तर हेक्टर जमीन हे भूमी आयोगाच्या माध्य माध्यमातून ही मोजली जाणार मित्रांनो, सत्याहत्तर हेक्टर. आणि यासाठी फक्त अठरा तालुके हे निव यांची निवडही करण्यात आली मित्रांनो. जर तुम ह्याच्यामध्ये एक फायदा होतो मित्रांनो, जर एखाद्या शेतकऱ्याने जमीन मोजली तर ती जमिनीचा उल्लेख त्या नकाशामध्ये नसतो, पण ती जमीन प्रत्यक्षात असते, तर त्या ठिकाणी वादविवाद हो हो होण्याचं कारण असतं. त्यामुळे भूमी आयोगामार्फत ही मोहीम राबवली जाते आणि सर्व शेतकऱ्यांची जमीन ही मोजली जाणार आहे मित्रांनो. यासाठी फक्त अठरा तालुके या सुरुवातीला नेमण्यात आलेले, यांची अठरा तालुक्याची निवड झालेली आणि अठरा तालुक्यामध्ये जमिनीची मोजमापणी होणार आहे. तर जवळजवळ टोटल सत्याहत्तर हजार हेक्टर जमिनीची मोजणी ही होणार आहे. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.